तारी मज आता रखुमाईच्या कांता.
कारण संगीत म्हणजे सरस्वती. ज्याला जर सरस्वतीचंच काही पावित्र्य कळत नाही, ज्याला संगीत कळत नाही, तो माणूसच नाही. अजय अतुल माझे खूप आवडते संगीतकार आहेत.
हां.
ज्या वेळेला कळलं की इंडियन आयडल मराठीमध्ये अजय अतुल हे जजेस आहेत, त्या दिवशी मी कुठलाही विचार न करता ऑडिशन दिले. परमेश्वराची कृपा झाली आणि पहिल्याच प्रयत्नात मी सिलेक्ट झालो.
तुमच्या आवडत्या गाण्याची एक झलक आम्हाला ऐकायला आवडेल.
बाकी सगळं आवडतं, पण एक काहीतरी असतं ना जे जास्त आवडतं.
जे जास्त आवडतं. हां हां.
अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर.
नामाचा गजर चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
तो सभेना जय सेवालाल. अ, आज आपले सोबत आपले बंजारा एक सुंदर असे गायक आपले बंजारा समाजाने आणि आपलं नेतृत्व खूप दूर म्हणजे मराठी इंडस्ट्रीમાં एक मोठं नाम आपले समाजावर आदमी करोचं, वो म्हणजे JagdishChavhan सर. नमस्कार सर.
नमस्कार,
हमार मंचे पर आपलं खूप खूप स्वागत सर.
thank you.
अ, तो सर आपण अब मराठी चॅनलचा आपण तो आपण आपण मराठीमध्ये सुरू करा.
ओके.
तर अ, सगळ्यात पहिले आम्हाला तुमचं सुरुवात जाणायला आवडेल की तुम्ही या क्षेत्रात उतरले कसे?
या क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी बरेच पुण्य मला कमवावे लागले, कारण हे क्षेत्र असं आहे की याला अनेक जन्मांचं पुण्य लागतं, तेव्हा संगीत क्षेत्रात माणूस येतो आणि तो संगीत त्याच्यामध्ये तो घेऊन येतो.
बिलकुल.
आमची ही तिसरी पिढी आहे. मी जे गातोय ते आमचे आजोबा पण गायचे, हार्मोनियम चांगली वाजवायचे.
आधी आहे.
माझे आजोबा फार मोठे साधू होते आणि त्यांनी समाधी देखील घेतलेली आहे.
अच्छा.
तर आमच्या घरात ही आजोबांपासून परंपरा चालत आलेली आहे आणि वडील सुद्धा खूप चांगले गातात.
हम्म.
पण एवढंच आहे की शास्त्रीय संगीत हे घरात नव्हतं.
हां हां
फक्त एक आई सरस्वतीच्या कृपेने एक त्यांना गळा मिळालेला होता. एक गाणं जे देवाकडून घेऊन येतो ते गाणं घरामध्ये होतं. फक्त ते शास्त्राला धरून नव्हतं, त्याच्यामध्ये भजन भक्तिगीतं वगैरे जास्त गायले जायचे.
हां.
तर कुठेतरी वडिलांना आमच्या वाटलं की शास्त्रीय संगीत माझ्या मुलाला शिकवावं.
हम्म.
म्हणून आमचे वडील, माझं मूळ गाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यामधील बेलखेडा तांडा नावाचं माझं गाव आहे.
चालेल.
आणि तिथून मग माझ्या वडिलांचा तो आमच्या शिक्षणासाठी प्रवास सुरू झाला. माझे वडील मुळाचे ऊसतोड कामगार,
हम्म.
हं, हं.
ज्यांनी अख्खं अर्धं आयुष्य ऊसतोडीमध्ये घातलं. कारण बंजारा समाज असल्यामुळे जास्तीत जास्त बंजारा समाज हा ऊसतोडीकडे जातो. आणि तुला तर काही सांगायची गरज नाही, कारण तू सुद्धा एक बंजाराच आहेस.
बिलकुल.
फार आनंद आहेस त्याच्यामध्ये. तर वडिलांना सांगितलं की बाबा रे, मुलांचे शिक्षण इथे होणार नाही, तर चांगल्या ठिकाणी त्यांना, आता तुझा मुलगा थोडंफार गातो तर त्याला एक एक प्रॉपर आणि एक गायडन्स मिळालं तर तो खूप चांगलं याच्यामध्ये काहीतरी करू शकतो.
हम्म. हां.
हं, हं.
तर मग माझे वडील ते सगळं त्यांचं सोडून कुठलाही विचार न करता की माझं पुढं काय होईल, तशी परिस्थिती आमची काहीच नव्हती.
हम्म. हम्म.
काय ऊसतोड कामगाराची परिस्थिती काय असते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एक झोपडं घालून थंडी असो, पाऊस असो, ऊन असो, काहीही सहन करण्याची ताकद फक्त त्या ऊसतोड कामगारामध्येच असते. आणि लहान लहान लेकरू घेऊन आपण बघतो ते फार वाईट वाटतं, पण नशिबाचा भाग आहे हा. आमचे वडील सगळं सोडून इकडे निघून आले नाशिक जिल्ह्यामध्ये, विंचूर या ठिकाणी आमचे वडील आले.
हम्म.
त्याच्यानंतर वडील खूप चांगले ड्रायव्हर होते.
हम्म.
तर वडिलांना सुचलं की एखादी टॅक्सी घ्यावं आणि टॅक्सी चालवावी, जेणेकरून माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह मी करेल.
करेल त्याच्यात.
<clears throat> आणि मग टॅक्सी घेतली, त्याच्यावर आमचा तो जीवन प्रवास सुरू झाला. आणि माझ्या वडिलांना सांगितलं की पंडित शंकरराव वैरागकर सर आहेत नाशिकमध्ये, त्यांच्याकडे याला गाणं शिकवा,
हम्म. हम्म.
ते खूप मोठे पंडितजी आहेत आणि जर हा त्यांच्याकडे गाणं शिकला तर याच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
हां.
तर मग माझ्या वडिलांनी ठरवलं की शिकवायचं तर वैरागकर सरांकडेच.
हम्म.
आणि माझ्या वडिलांनी एक ढवण सर म्हणून आहेत नाशिकमध्ये, प्रसिद्ध तबलावादक आहेत, त्यांनी मला वैरागकर सरांकडून वैरागकर सरांकडे ते मला घेऊन गेले.
हां. हम्म.
आणि आषाढी एकादशीचा दिवस होता, आमच्या गुरुजींची तब्येत थोडी बरोबर नव्हती आणि दरवर्षीची वारी असते पंढरपूरची त्यांची, पण तब्येत बरी नसल्यामुळे ते वारीला जाऊ शकले नाही.
हम्म. हम्म.
<clears throat> आणि मग वा आषाढी एकादशीच्या दिवशी मलाही पांडुरंगच भेटला असं म्हणायला हरकत नाही. तर त्या दिवशी मी गेलो आणि त्यांना थोडं ऐकवलं. ते म्हणे मुलगा खूप चांगला आहे आणि खूप चांगलं करू शकतो, याला तुम्ही शिकवा, मी याला नक्की शिकवेल
हां.
हं.
आणि हा नक्कीच एक दिवस माझा नाव काढल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे घरून तुम्हाला सुरुवातीपासूनच सपोर्ट आहे चांगला.
घरून हां, आता ते संगीत क्षेत्र घरामध्येच असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं जे आपण लोक म्हणतो ना की मला सपोर्ट नव्हता घरातून किंवा, आणि
हां. हं.
हं, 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 हं.
मी तर असं म्हणतो की ज्याला ज्या मुलाला संगीत आवडतं आणि त्याला जर घरचे सपोर्ट करत नसेल तर ते घरचे मेलेले चांगले.
बरोबर.
कारण ज्याला संगीत आवडत नाही तो माणूसच नाही आहे. की संगीत है ईश्वर की शक्ती, हर सुर में बसे है राम,
बिलकुल.
हं.
राग जो सुनाए रागिनी तो रोगी को मिले आराम. संगीत काय हे आजकालचं नाही, हे सामवेदातून आलेलं संगीत आहे.
खूप जुनं.
पण ज्याला संगीत आवडत नाही तो माणूसच नाही ना, तो राक्षसच असावा असं मला वाटतं.
बरोबर आहे.
कारण संगीत म्हणजे सरस्वती.
हो.
ज्याला जर सरस्वतीचंच काही पावित्र्य कळत नाही, ज्याला संगीत कळत नाही, तो माणूसच नाही. तर घरातूनच सपोर्ट होता आणि आजपर्यंतचा हा प्रवास चालू आहे.
आणि हा <clears throat> Marathi Indian आयडलचा प्रवास कसा काय सुरू झाला?
हा बघ, एक दिवस असंच घरामध्ये बसलेलो असताना, त्याच्या आधी मी एक रियालिटी शो केलेला आहे झी युवा वाहिनीवरील युवा सिंगर एक नंबर नावाचा.
हां.
अच्छा.
त्याच्यामध्ये मी फायनलपर्यंत होतो आणि तो एक छोट्याखानी शो होता, हां, पण चांगला होता, त्याच्याने पण एक प्रसिद्धी मिळाली.
हां.
त्याच्यानंतर असं ठरवलं होतं की आता रियालिटी शोमध्ये जायचं नाही, कारण रियालिटी शोमध्ये जाऊन ते थोडे दिवस तुमचा एक काळ असतो तो प्रत्येकाचा, की थोडे दिवस तुम्ही गाणार आणि नंतर लुप्त होणार.
हं. हो. येस.
हं, हं, हं.
मला तसं करायचं नव्हतं, मला हेच माझं गाणं सुरू ठेवायचं होतं.
हं.
पण अजय अतुल माझे खूप आवडते संगीतकार आहेत.
हां.
हं, हं.
ज्या वेळेला कळलं की इंडियन आयडल मराठीमध्ये अजय अतुल हे जजेस आहेत, त्या दिवशी मी कुठलाही विचार न करता ऑडिशन दिले.
हं.
हं.
ऑडिशन दिल्यानंतर मग परमेश्वराची कृपा झाली आणि पहिल्याच प्रयत्नात मी सिलेक्ट झालो.
हं, हं, हं.
तर सिलेक्ट झाल्यानंतर मी त्या ठिकाणी मला बरेचसे प्रश्न त्यांनी विचारले की तू पण कसा या क्षेत्रात आलास का काय.
हां.
त्यानंतर एक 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 गाणी मला मिळायला लागली त्या ठिकाणी.
हं.
आणि काही गाणी माझ्या बाजाची नसून, म्हणजे आपण म्हणतो ना ज्याला एक ठराविक आपला एक बाज असतो की आता समजा मी गझल गातो, भक्तिगीतं गातो, ठुमरी गातो, अभंग गातो.
हं. हं.
आत्ता इंडियन आयडलपासून मी बॉलिवूडही गायला लागलो, त्याच्या आधी गायचो, पण जास्त कळायला लागलं की सगळंच आपण केलं पाहिजे, नुसतं एक धरून नाही बसलं पाहिजे.
हं. हां. बरोबर.
त्यावेळेला समजत नव्हतं, कारण मार्गदर्शन नव्हतं त्या बाबतीत.
हं, हं, हं.
आणि नंतर मग अजय सर, अतुल सर यांचं मार्गदर्शन मिळालं आणि नंतर क एवढं जबरदस्त मार्गदर्शन त्यांचं मिळालं की आता असं वाटतं की जगातलं जेवढं संगीत आहे हे सगळं आपल्याला आलं पाहिजे.
हां. बरोबर.
म्हणजे मग ते पॉप असो, जॅझ असो, तुम्ही मोझार्टचा पियानो असो,
हं, हं, हं.
हां.
हं, हं.
हे सगळ्या गोष्टी आपल्याला पण आल्या पाहिजे. म्हणजे शिकत राहिलं पाहिजे, नुसतं एकात गुंतून काही फर फायदा नाही.
बरोबर. हं.
तुम्हाला जे करता आलं ते केलंच पाहिजे तुम्ही.
बिलकुल.
तुम्हाला हे समजा आता तुम्ही आता शूटिंग करण्यासाठी कॅमेरे घेऊन आलेत, मी पण लगेच शिकलं पाहिजे कसा कॅमेरा चालवायचा, कसं काय, म्हणजे हे जे दिसेल ते शिकलं पाहिजे माणसाने आयुष्यात.
अगदी
तर तो एक प्रवास खूप चांगला की आयुष्यात सगळं केलं पाहिजे. मग तुम्ही सगळ्या प्रकारची गाणी तुम्हाला तुम्हाला वर्सॅटॅलिटी तुमची टिकून ठेवता आली पाहिजे.
हां.
हं.
मग वर
आता जसं तुम्ही गाता सुद्धा, त्यानंतर ॲक्टिंग सुद्धा करता, थिएटर केलंय म्हणते तुम्ही.
आणि वाजवता सुद्धा, वादक सुद्धा आहेत.
हां, मी नाटकसुद्धा केलेलं आहे.
हां, तेच ना, वादक सुद्धा.
झाला महार पंढरीनाथ नावाचं एक नाटक होतं, त्याच्यामध्ये मी तीन ते चार पात्र
हं, हं, हं.
तीन चार भूमिका.
केलेले आहेत.
ऐकलं.
आणि त्याच्यानंतर मग मी एक फिल्मसुद्धा केली जी विजय भव नावाची,
हं.
हं.
विजयी भव.
त्याच्यात मी ॲज अ लीड हिरो म्हणून काम केलं.
हो.
पण थिएटर तो आनंद वेगळा आणि फिल्मचा आनंद वेगळा आणि गाणं वेगळं,
खूप खूप वेगळा सर. हो, हो.
हं.
हे सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तर त्याच्यात पण मला रस आहे, पण जास्त करून आपलं गाणं आहे.
आणि यामध्ये फरक काय वाटतो सर, म्हणजे थिएटरमध्ये आपल्याला एकदम म्हणजे कलाकाराला एखाद्या अ, संतुष्टी आहे की म्हणजे फिल्ममध्ये?
थिएटर म्हणजे हे बघ, थिएटरमध्ये काय आहे माहिती का, एक सच्चा कलाकारी रे, तिथे तुम्ही चीट नाही करू शकत कुणासोबत.
अभिनय म्हणतो मी. हं, हं.
हं, हं.
बरोबर.
रिटेक नाही आहे. कुठलाच
तिथे
म्हणजे म्हणतात ना की
रिटेक नाही.
तुम्ही हां तिथे तुम्ही एकतर एक आपल्यामध्ये मराठीमध्ये म्हण आहे की बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल.
थिएटरमध्ये हां. हां.
बस, बस, बस.
तुला जर बाप असेल तर तो आम्हाला दाखव, नाहीतर मग तू श्राद्ध घाल.
श्रद्धा घाल.
तसं थिएटरमध्ये असतं की भाऊ तुला काय येतंय ते तू सगळ्यांसमोर दोन तास प्रेझेंट कर, त्याच्यामध्ये कुठलाही एडिट नाही,
हं.
कट नाही, काही नाही, काही नाही.
त्याच्यामध्ये कट नाही. म्हणजे तुला हाडामासाचाच कलाकार त्या ठिकाणी असावा लागतो.
बिलकुल.
हं.
रंगमंचाची कृपा तुझ्यावर असावीच लागते.
असावीच लागते.
तेव्हा तू तू तिथून जर त्या भट्टीतून बाहेर पडलास ना तर तुला जगात कुठेच अडचण येऊ शकत नाही.
हं.
त्यासाठी थिएटर फार महत्त्वाचं आहे, रंगमंच
बरोबर.
म्हणूनच तुम्हाला म्हणूनच तुम्हाला पिक्चर करताना असं काही अडचणी गेल्या नसेल.
फार महत्त्वाचं आहे. नाही, अडचणी आल्या, हे बघ, थिएटरचं पण कसं असतं, नवीन नवीन आपण जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये पदार्पण करतो
हं.
हं.
थोड्याफार अडचणी येतात, पण ते ॲक्टिंग कशी करावी याची अडचण येत नाही. फक्त बाकीच्या काही टेक्निकली गोष्टी असतात.
हां.
थिएटर म्हणजे थिएटरमध्ये तुम्ही तुम्ही तुमच्यापुढे काही नसतं, फक्त फक्त आपल्याला दाद देणारा प्रेक्षक असतो आणि आपल्याला मनापासून बोलायचं असतं, मनापासून गायचं असतं.
मोकळे मोकळे एकदम. प्रेक्षक.
त्यामुळे इथे कसं असतं, शूटिंगमध्ये व्यवस्थितपणेच तुम्हाला टेक्निकली हे करावं लागतं, मॅनेज करावं लागतं स्वतःला.
बरोबर.
त्यामुळे थोड्याफार अडचणी येत गेल्या, पण ते शिकायला मिळालं आणि चांगलं होत गेलं.
शिकायला हां.
आणि सर एखादा असा प्रसंग शिकताना किंवा तुमच्या या प्रवासात जो तुम्हाला अजून पण आठवतो आणि एक मोठा असा काहीतरी?
कुठल्या शूटिंगच्या ह्याच्यामध्ये?
नाही, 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 नाही. तुमच्या या प्रवासात, संगीताच्या प्रवासात.
या प्रवासामध्ये, संगीताच्या प्रवासामध्ये.
म्हणजे गुरुजींनी रागवलं किंवा तुम्हाला एक तुम्ही काही करून नाही आले, तुम्ही
हां
हां, किंवा असं कधी झालं की मी अ, म्हणजे कंटाळलो आता मी यांना वाद अ, समजा गायनाला किंवा कुठल्या गोष्टीला, जसं आमचं होते,
परीक्षेत गायनाला.
हम्म.
आम्ही क्लास शिकताना एखादा ताल आम्हाला येत नाही खूप खूप दिवस, म्हणजे एखादा बोलच निघत नाही आमच्याकडून, मग ते आम्ही <laughs>
खूप दिवस येत नाही. हां, हां.
ते कसं आहे माहिती आहे का, कंटाळा कधीच आला नाही किंवा त्याचा वीट आला नाही.
हम्म.
कशामुळे? कारण याचा एवढं वेड होतं मला की मी विचार करायचो की अजून मला नवीन काय शिकायला मिळेल.
हां.
बरोबर.
आता आमच्या गुरुजींनी जर एखादी मला बंदिश शिकवली तर ती बंदिश आमचे गुरुजी सांगायचे, हे जर तू करून आलास तरच तुला मी हुशार समजेल.
हम्म.
आणि लहान मुलांचं असं असतं की मी हे जर तू केलंस तर मी तुला हुशार समजेल, तुला मी मला तू आवडशील, किंवा असं आपण म्हणतो ना आपण चॉकलेट दिल्यासारखं,
<chuckles>
हम्म.
तसं लहान वय ते वयच असं असतं की त्या वयात आपल्याला कोणीही चांगलं म्हटलं पाहिजे असं वाटतं.
बरोबर.
तर ते गुरुजी असं म्हणायचे त्या, आणि गुरुजी म्हणायचे ते ठीक आहे, पण माझ्या रक्तातच होतं ना ते.
हम्म.
मला तो मी ध्येय होतं माझं ते, की मला ते एक काय म्हणतात त्याला, ती एक एवढा जबरदस्त छंद जडलेला होता ना की असं वाटलंच नाही पाहिजे क्लासमध्ये आपल्याला की गुरुजी आपल्याला ओरडतील तर आपण ते करून नाही गेलं पाहिजे.
हं, हं, हं.
मी रात्र रात्र दिवस एक केलेला आहे याच्यासाठी. घरामध्ये सपोर्ट असल्यामुळे कोणी नाही म्हणत नव्हतं की गाऊ नको, वाजू नको,
गाऊ नको वगैरे. हां.
हं, हं.
कारण त्यांनाच एखाद दिवशी नाही गायलं तर करमत नव्हतं.
हम्म.
आमची याच्यामागे फार मोठा माझ्या आईचे कष्ट आहेत. माझ्या आईने फार माझी रियाजापासून माझ्या खाण्यापिण्यावर सगळे कष्ट घेतलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या आईमुळे मी खरा घडलो.
तरी एखादा असा प्रसंग जो तुम्हाला अजूनही म्हणजे लक्षात आहे? असा खास प्रसंग.
हो, बघ, संगीत क्षेत्रामध्ये असा माझा प्रसंग घडलेला आहे की आमच्या गुरुजींकडे एकदा पावसाळा होता आणि <laughs> तेव्हा मला थोडा राग आलेला, गुरुजींचा नाही, माझा स्वतःचाच,
हम्म. हां.
<chuckles>
की पावसाळा चालू असताना आमचे गुरुजी एवढे कडक आहेत, शिस्तप्रिय ज्याला म्हणतो, कडक म्हणजे त्यांच्या कामाबद्दल त्यांची शिस्त
हां. हं, हं.
हम्म.
ही खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे गुरुजींकडून.
हं, हं.
की एक दिवस जून जुलैचा महिना होता, भरपूर पाऊस, नाशिकला खूप पाऊस असतो, आणि पावसाच्या दिवसामध्ये आमच्या गुरुजींचा क्लास असायचा सकाळी दहा वाजता, रविवारीच शक्यतो क्लास असायचा, कारण शाळा हे ते सगळं बघून.
हम्म.
पण दहा वाजेपेक्षा तुझं दार दहा वाजून जर पाच मिनटं तुला उशीर झाला तर त्यांचा एवढा कडक स्वभाव होता की आपण घरामध्ये जायची म्हणजे तुमची हिंमतच होऊ शकत नाही,
हिंमत होती.
हम्म.
एवढे डेंजर होते ते.
हां.
आणि एक दिवस खूप पाऊस आला, मग मला थोडा उशीर झाला जायला,
हम्म.
हं, हं.
आणि मग मी बाहेरूनच आवाज दिला, मी आतमध्ये येऊ का? ते म्हणे वेळ किती झाला आहे, तू आतमध्ये येऊच नकोस.
<chuckles>
कारण त्यांची ती शिस्त होती आणि ते अगदी बरोबर होतं.
हां.
ते आत्ता मला समजते, कारण आत्ता त्यांचा जो स्वभाव आहे तो माझ्यात पण आलेला आहे. मला पण बिलकुल तुम्ही माझ्यासोबतच्या काही जे लोक असतील त्यांना कधी विचारण्याचा प्रयत्न करा, वेळेच्या जो मला वेळ दिलेला आहे त्याच्या पलीकडं मी एक मिनिट पण जाऊ शकत नाही.
बरोबर.
त्याच्या आधी अर्धा तास जाऊन तिथे थांबून राहील, पण मला त्याच्या पलीकडं जायला अजिबात आवडत नाही. कारण वेळ फार महत्त्वाची आहे आयुष्यामध्ये. तर मला त्या ठिकाणी थोडा राग आलेला, कारण वय कमी असतं आणि अरे म्हटलं यांनी मला असं का बोललं, आपल्याला हे करायचंच नाही, असं इथपर्यंत झालेलं आहे. पण परत घरी येताना असं वाटलं की नाही, हे पण काहीतरी बरोबर असेल, आपलं चुकतंय, म्हणून ते त्याच्यानंतर ती चुकी केली नाही. असा एक प्रसंग घडलेला आहे.
आज एक कलाकार म्हणून तुम्हाला कसं वाटते?
कलाकार म्हणून फार छा कलाकार म्हणून फार छान तर वाटणारच आणि एक जबाबदारी पण खूप मोठी असते.
हं.
कलाकाराने समाजामध्ये कसं राहावं,
हं.
हं.
कलाकाराने समाजामध्ये कसं वागावं, कलाकाराने समाजामध्ये आपण म्हणतो ना समाजाशी काही घेणदेण नाही आहे,
हं.
हं.
तर तसं काही नसतं. कारण तुम्ही कलाकार आहात, स्वच्छंदी आहात, इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही मांडणार कोणासमोर,
बरोबर. हं.
हं.
तुम्ही कलाकारी दाखवणार कोणाला?
ऑडियन्स पाहिजे आपल्याला.
हां, तुम्ही जर प्रेक्षकांसमोर गायलेच नाही तर तुमच्या कलाकारीला वाव
नाही मिळत.
देणार कोण? हं, हं.
कसा मिळणार? हां, इथपर्यंत हे पण ठीक आहे, चला कलाकारी ठीक आहे, प्रेक्षक वर्ग ठीक आहे आणि देवासाठी गाणं ठीक आहे.
हं.
आपण म्हणतो की मी देवासाठी गाईल, हे ठीक आहे, पण प्रत्येक ठिकाणी आता कमर्शियल भगवंत काय तुमच्या वरून पैसे टाकणार नाही तुम्हाला की हे बाबा तू माझ्यासाठी गा आणि हे बघ हे पैसे आलेत.
नाही.
तर आपल्याला कलाकारी ही प्रेक्षकांसाठी पण ठेवावं लागेल, तर आपलं उदरनिर्वाह होऊ शकतो.
बरोबर. हं.
त्यासाठी कलाकाराने एका काय म्हणतात त्याला, एका फ्रेममध्ये राहावं लागतं, इकडं तिकडं न जाता.
हं.
जसं ते घोड्याला आपण हे लावतो ना, काय म्हणतात त्याला ते ते असतं बघा समोर असं सरळ, तर आपल्याला असं सरळ बघावं लागतं.
हं. हां, कानाजवळ सरळ झालं बरोबर.
आणि कलाकार याच्या पाठीमागे फार लोकांची एक श्रद्धा असते आणि एक त्याच्याबद्दल प्रेम असतं, त्याच्याबद्दल बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो.
हं.
त्याच्यामुळे कलाकार जो आहे
हं.
हं.
त्याला त्या पद्धतीनेच वागावं लागतं.
बरोबर.
शिस्तप्रिय, एखाद्या ज्ञानी माणसासारखं त्याला दुसऱ्या लोकांशी वागावं लागतं, कारण लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तसा असतं.
हं, बरोबर. हं.
म्हणून कलाकार मी आहे हे मी चांगला समजू नये, त्याच्यामुळे मी फक्त व्यवस्थित राहण्याचा किती प्रयत्न करतो हे मलाच माहिती आहे.
हं. बरोबर आहे.
सर, असं पहिलं गाणं कोणतं होतं तुम्हाला सर्वात आवडीचं गाणं जे तुम्ही ऑडिशनमध्ये पण म्हटलं होतं?
तसे आमचे वडील भजन गायचे, त्याच्यामुळे माझे पहिलं गाणं असं हे नाही आहे, पण ज्या वेळेला मला थोडं जास्त गाणं आवडायला लागलं त्याच्या त्याच्यानंतर मला अवघे गर्जे पंढरपूर हे फार भजन फार आवडायचं, जे पंडित जितेंद्र अभिषेकी बुवांनी गायलेलं आहे.
हं. हं, हं, हं. हां.
ते मी लहान असताना रोज प्रॅक्टिस करायचो त्याची, की आपण म्हणतो ना एखादी गोष्ट जर आपल्याला आवडली तर
हं.
ते आपण रोज त्याचा रिपीट करतो.
आपण ते सातत्याने तेच तेच तेच.
हं, हं, हं.
हां.
आणि तो माझा पहिला अभंग जो मी कायम तोच गात बसायचो.
म्हणजे एक सुरुवात गायनाची.
हां, ती सुरुवातच माझी. तिथून मग अनेक आता भजन अभंग आपण तर गातोच, पण
आणि अभंगाव्यतिरिक्त सर
अभंगाव्यतिरिक्त मला दुसरं भावगीत, हां भावगीत आवडतात, भक्तिगीतं तर आता हा तर भजनामध्येच एक प्रकार येतो.
मूवीजचे मूवीजचे गाणे. हां.
हं.
मूवीमध्ये बॉलिवूड तू जे म्हणतोयस, बॉलिवूड मला आत्ता आत्ता आवडायला लागले.
हं. हं.
आधी आपल्याला ते त्याचा एवढा छंद नव्हता,
हां.
हं.
कारण आपल्या घरामध्ये शास्त्रीय संगीताचं वातावरण असल्यामुळे बॉलिवूडकडे कडे जाण्याचा कलहच नव्हता.
कलच हं, हं.
पण बॉलिवूड एक कमर्शियलसाठी आपण बघितलं तर खूप चांगलं आहे, कारण बॉलिवूडमुळे एक तुम्हाला चांगलं नाव मिळतं,
हं.
हं, ओळख मिळते.
एक ओळख मिळते. आणि त्याच्यानंतर ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो अन्न मान धन,
हां.
हं, हं, हं.
तुम्हाला खायलासुद्धा मिळणार आयुष्यात, तुम्हाला मान देखील मिळणार आणि तुम्हाला धनसुद्धा मिळणार.
तर सर तुम्ही सांगितलं तुमचं आवडतं गाणं आणि बॉलिवूडचे आता तुम्हाला गाणे आवडायला लागले. पण तुमच्या आवडत्या गाण्याची एक झलक आम्हाला ऐकायला आवडेल.
हं, बिलकुलच.
नक्कीच. बाकी सगळं आवडतं, पण एक काहीतरी असतं ना जे जास्त आवडतं
जे जास्त आवडतं. हां, हां.
मनापासून.
<laughs> ते भजन आणि अभंगच आहे. त्याची मी एक झलक, जे माझ्या आयुष्यातलं मला सगळ्यात पहिलं आवडलेलं भजन, जे जितेंद्र अभिषेकी बुवा यांनी गायलेलं, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. आ देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी, भक्त लीन भक्ता पायी, सुखालाही आलाय हो, सुखालाही आलाय हो, सुखालाही आलाय हो, आनंदाचा पूर, आनंदाचा पूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
अप्रतिम sir.
Thank you.